थंडीची चाहूल सुरू झाली की काही पदार्थ आपसूक खावेसे वाटतात. असाच हा रात्रीच्या जेवणासाठी बनवलेला गरमागरम मेनू. बाजरी रात्रभर न भिजवता पटकन तयार होणारी बाजरीची खिचडी, त्यासोबत गरमागरम थोडी गोडसर कढी आणि लसणाच्या सुगंधातील तेल मिरची, म्हणजे पंचपक्वानालाही लाजवेल असा बेत. बरं, ही खिचडी तुम्ही तेल मिरची सोबतच नाही तर त्यावरती छान गूळ आणि साजूक तूप घालून मस्त गरमागरम गोड सुद्धा खाऊ शकता. अशी छान मिरची कुचकरली की ती लुसलुशीत खिचडीवर टाकायची, वरून कढीचा फुरका किंवा कढी त्यात मिक्स करून अप्रतिम बेत.
नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हिवाळा स्पेशल गरमागरम मऊ लुसलुशीत वाफाळलेली बाजरीची खिचडी, त्यासोबत छान अशी गरमागरम कढी आणि तेल मिरची, म्हणजे हे तिन्ही कॉम्बिनेशन असेल ना तर खाण्यात काय सुख आहे ते कळेल. पटकन होणाऱ्या या रेसिपी आपण बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
इथे मी एक वाटी स्वच्छ साफ करून बाजरी घेऊन घेतलेली आणि ही बाजरी आपल्याला धुवून घ्यायची आहे. एका पाण्याने आपण या बाजरीला धुवून घेऊ, म्हणजे या बाजरीमध्ये धूळ कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. त्यानंतर त्याच्यामध्ये बाजरीच्या वर येईल एवढं पाणी घालून घेऊ आणि तासभर या बाजरीला या पाण्यामध्ये मुरू देऊ. बाजरीला पाण्यात भिजू घालून 1 तास झालेला आहे, तर याचं पाणी निथळण्यासाठी या चाळणीत मी काढून घेतलं. बाजरीचं पाणी निथळलेलं आहे. त्यानंतर हे कॉटनच्या कापडावरती मी टाकून घेते आणि या बाजरीला आपल्याला बाहेरून कोरडं होऊ द्यायचं आहे. तर एक तर पसरवून घ्या किंवा अशा पद्धतीने तुम्ही करून ठेवलं तर ते कॉटनचं कापड जे आहे त्याच्यातलं पाणी सगळं शोषून घेईल आणि आपली बाजरी पटकन कोरडी होऊन जाईल. आपण चेक करून घेऊया. मी थोडीशी याची बाजू ना त्या बदलवल्या होत्या, म्हणजे तिथेच राहिलं तर ती कोरडी होणार नाही म्हणून. आणि तुम्ही बघू शकता बाजरी जी आहे ती आपली छान कोरडी झालेली आहे. बाहेरून कोरडी झाली, आतून थोडासा ओलसरपणा या बाजरीला आहे. ही बाजरी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. पूर्वी आमच्याकडे हे उखळ असते ना, उखळीमध्ये हिला थोडंसं म्हणजे ठेचून घ्यायचे किंवा खलबत्ता राहायचा ना लोखंडाचा तर त्याच्यामध्ये ठेचून घ्यायचे. पण आता उखळी नाही आणि खलबत्ताही नाही म्हणून मिक्सरच्या पल्स मोडमध्ये आपल्याला हलकंसं याला फिरवून घ्यायचं, याचं पीठ नाही तयार करायचं आपल्याला.
बघूया आपण, चेक करू. तर तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने पल्स मोडवरती हे करून घेतलं. अजिबात पीठ झालेलं नाही आहे. पल्स मोडवर करायचं, थांबायचं, पल्स मोडवर करायचं, थांबायचं. तर अशा पद्धतीने हे हळूहळू आपल्याला करून घ्यायचं आहे, एकदम फिरवून नाही करायचं. की थोडेसे काही काही दाणे तुम्ही बघू शकता अखेर आलेले आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही. आपण जर ते सगळं एकूण एक दाणा बारीक करत बसलो ना तर आपल्या बाजरीचं पीठ होऊन जायचं. आता ना ही बाजरी आपण पाकडून घेऊ. काय झालं ना की आपण जेव्हा मिक्सरमध्ये फिरवलं ना तर त्याची सालं जी आहे ती थोडीशी निघतात, तर हे पाकडून घ्यायचं. तर पाकडून केली ना तर एकदम खिचडी म्हणा किंवा भात म्हणा एकदम मऊसूद सॉफ्ट असा तयार होतो. तर हलकंसं पाकडून घेऊ, आपल्याला खूप काही पाकडायचं नाही. तर तुम्ही बघू शकता पाकडून घेतल्यामुळे ही जी सालं आहे अशी समोर येतात आणि ही सालं आपण बाजूला काढून घेऊ. थोडंसं एक दोनदा असं हलक्या हाताने करून घ्यायचं. बघा झालं. आता आपली ही बाजरी तयार आहे. तुम्ही याच्यापासून भात तयार करू शकता, खिचडी तयार करू शकता, साधी खिचडी, मसाल्याची खिचडी. आमच्याकडे ऍक्च्युली तुरीची डाळ टाकून ही खिचडी बनवल्या जायची, पण आज मी मुगाची डाळ घालून ही खिचडी बनवणार आहे. खिचडीसाठी किंवा भातासाठी तयार करून घेतलेली बाजरी तुम्हाला मी जवळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता याचं पीठ अजिबात नाही झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही बाजरी तयार करून घ्यायची. त्याच्यामुळे काय होते, भात म्हणा किंवा खिचडी म्हणा लवकर शिजतो आणि खायला पण एकदम सॉफ्ट लागतो. तर आमच्याकडे अशाच पद्धतीने ही बाजरी तयार करून घ्यायची आणि ज्या दिवशी तुम्हाला करायचं असेल ना तर त्याच दिवशी हे करून ठेवायचं, असं आधी वगैरे करून ठेवायचं नाही, नाहीतर ते ओलसरपणामुळे त्याला एक वास येतो. आता ज्या वाटीने बाजरी घेतली होती ना तर त्याच वाटीने अर्धा वाटी मी मुगाची डाळ घेतली. साफवाली मुगाची डाळ आहे. या डाळीला 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. आपली खिचडीसाठी बाजरी तयार झाली की नंतरच ही डाळ धुवून घ्यायची, कारण मुगाची डाळ आहे ती पटकन सॉफ्ट होते, त्याच्यामुळे मुरू घालायची मुगाच्या डाळीला गरज नाही, तुम्ही वेळेवरती धुवून घेऊ शकता. तर 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. बाजरीची खिचडी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर त्यासाठी कुकरमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेते पोहे खायच्या चमच्याने. तुम्ही तुपाऐवजी तेल पण घालू शकता, पण तुपामुळे खमंग होते आणि बाजरी एक गरम असते ना तर तूप थंड असतं, त्याच्यामुळे बॅलन्स होतं, म्हणून मी तुपात भाजून घेते आहे. जेव्हा आपण कुकरमध्ये खिचडी तयार करतो ना तेव्हा बाजरी जी आहे ती चांगली भाजून घ्यायची. काय होतं ना, जेव्हा आपण कुकरमध्ये जर समजा बाजरी भाजली नाही तर काय होतं, ते चिपकून जातं तिथेच, व्यवस्थित प्रॉपर शिजल्या जात नाही. कारण गंजामध्ये काय होतं, आपण सारखं फिरवत राहतो, कुकरमध्ये आपल्याला ते ऑप्शन नसतं फिरवायचं, त्याच्यामुळे ते एका ठिकाणी असं बनून बसून जाते, प्रॉपर शिजत नाही. 3-4 मिनिट आपण याला भाजून घेऊ. ही बाजरी परतवून झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये धुवून घेतलेली ही डाळ घालून घेऊ आणि या दोघांना सोबत आपण 2 मिनिट परतवून घेऊ. बघा मी तुम्हाला दाखवते, पहा आपल्या बाजरीचं पीठ अजिबात झालं नाही आहे.
मस्त सुगंध येतो आहे याच्यामधून. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी किती घालायचं, तर इथे तुम्हाला खिचडी कशी पाहिजे, म्हणजे थोडीशी अशी पातळ पाहिजे छान, की थोडीशी पातळ नको खूप जास्त, तर त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी ज्या वाटीने आपण बाजरी मोजून घेतली होती ना, तर त्याच वाटीने मी 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे, कारण आपली बाजरी शिजायला पाणी लागते आणि आसटच चांगली लागते बाजरीची खिचडी, तशी मोकळी मोकळी नाही चांगली लागत, म्हणून आसटच करून घ्यायची. पाणी थोडंसं जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही या खिचडीला. आता आपण त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मी छोट्या चमच्याने 2.5 चमचे टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर मिक्स करायचं व्यवस्थित, म्हणजे मीठ सगळीकडे प्रॉपर लागतं. आणि आता कुकरचं झाकण लावून सुरुवातीला आपण मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या याच्या काढून घेऊ आणि 3 शिट्ट्या झाल्या की नंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची आणि मग स्लो याच्यावरती शिट्टी व्हायला आली की गॅस बंद करून द्यायचा. म्हणजे आपला कुकर थंड होतोय तेवढ्या वेळात आपण कढी बनवून घेऊया. तर 1 वाटी दही, दही थोडं आंबट घ्यायचं, 1 टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ. आपण पहिल्यांदा हे फेटून घेऊ, म्हणजे दही जे आहे ते एकजीव होऊन जातं, त्यातले गडे वगैरे सगळे मोडले जातात. आता त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेऊ. 2 ते 3 चिमटी हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी 1.5 चमचा टाकून घेतलेलं. खिचडी सोबत खायला कढी आंबट गोड तयार करत आहे, त्याच्यामुळे 1 टेबलस्पून गूळ घालून घेतला. तुमचं ताक किती आंबट आहे त्यानुसार गुळाचं प्रमाण टाकायचं. जर तुम्हाला आंबट कढी पाहिजे असेल तर गूळ अवॉइड करू शकता. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ. नंतर कढीसाठी 1 इंची आल्याचा तुकडा आहे, मी तो किसून घेतला. 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने कापून घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता आपण कढीला फोडणी घालूया. फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तर छोटे 2 चमचे तेल टाकून घेतलं. छोटा अर्धा चमचा मोहरी आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. जिरं फुललं की ह्या लसणाच्या कळ्या घालून घेऊ. थोडा वेळ तेलामध्ये लसणाच्या कळ्याचा सुगंध उतरू द्यायचा. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करून देऊ. 2 ते 3 पिंच हिंग, किसून घेतलेलं आलं, नंतर हिरवी मिरची. या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. कढीपत्ता घालून घेऊ, त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण हे कढीचं सारण घालून घेऊ.
अर्धा वाटी पाणी परत घालून घेतलेलं. आता आपण हे सतत असं हलवत राहू, आपली कढी फुटायला नको. आता इथे गॅसची फ्लेम वाढवून देऊ. तुम्ही बघू शकता आपल्या कढीला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची आणि या कढीला 5 मिनिट वगैरे उकळून घ्यायचं, म्हणजे कढीची टेस्ट जी आहे ती छान येते. खिचडी चेक करूया. कुकर आपला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि पाणी आपण थोडंसं जास्त घातलं होतं ना, त्याच्यामुळे ते पाणी वर आलेलं. मिक्स करून घेऊ पहिल्यांदा हे सगळं. तिकडे आपली कढी पण झाली आहे. कढीचा गॅस मी बंद करून दिलेला. आणि तुम्ही बघू शकता खिचडी अगदी परफेक्ट झालेली आहे, जशी मला पाहिजे होती. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडी घट्ट पाहिजे असेल ना तर थोडंसं पाणी कमी घाला, 1 वाटी वगैरे. आणि सपोज तुमच्या याच्यामध्ये जर पाणी कमी झालं असेल तर याच्यामध्ये गरम पाणी चांगलं उकळू द्यायचं पाणी आणि ते टाकायचं आणि मग थोडा वेळ या खिचडीला परत शिजू द्यायचं, कारण ही जशी थोडीशी थंडी होईल ना तर थोडी परत घट्ट येईल ही. तर आपण बघूया आपली खिचडी शिजली का ते, थोडंसं हाताच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकता कणी अगदी परफेक्ट झालेली आहे. मस्त आपली खिचडी छान शिजलेली आहे, एकजीव झालेली आहे. आणि अशी गरमागरम ही खिचडी आता आपण सर्व करू. म्हणजे आपली इथे कढी तयार आहे आणि आपली खिचडी तयार आहे. आणि आता आपल्याला या खिचडी सोबत खायला तेल मिरची तयार करायची आहे. तर चला आपण आता तेल मिरची तयार करूया. तडका पॅनमध्ये तेल घालून घेऊ. तुमच्याकडे नसेल तर कढईमध्ये तळून घ्या तुम्ही. आणि हे फल्लीचं तेल आहे, म्हणजे शेंगदाण्याचं तेल आहे. तेलाला गरम होऊ देऊ. 1 चमचा मोहरी, मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लिमवर करून द्यायची. आणि आता ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत, तर ह्या छोट्या छोट्या असल्यामुळे मी अख्ख्याच घालून घेतल्या, पण थोड्या थोड्या घाला. एका वेळेस लसूण याच्यामध्ये टाकायचं नाही तर काय होतं, खूप फेसाळतं आणि तेल खाली जाण्याची शक्यता असते. तुमच्या जर लसणाच्या कळ्या मोठ्या मोठ्या असेल तर त्या कट करून टाका. आणि याला छान ब्राऊन होऊ द्यायचं आहे आपल्याला आता याला, म्हणजे त्यातला जो स्मेल आहे ना त्या लसणाचा, तो खूप छान लागतो या खिचडीमध्ये. म्हणजे आमच्याकडे अशाच पद्धतीने ही खिचडी केल्या जायची. आता बघा तुम्ही लसूण जे आहे त्याचं सोनेरी व्हायला लागलेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आणि आता मिरच्या थोड्या वेळाने घालूया आपण. आता लगेच आपण याच्यामध्ये मिरच्या टाकल्या तर काय होईल, मिरच्या जळून जाईल आणि मिरच्याची टेस्ट मग चेंज होऊन जाते. थोडं 2-3 चिमटी मी मीठ घालून घेतलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जेव्हा मिरच्या घालतो ना मग त्या अशा लवकर सॉफ्ट नाही पडत, चांगल्या कडक राहतात म्हणून. तर तेलामधले बुडबुडे जे आहे ते कमी झालेले आहे. आता आपण ह्या मिरच्या घालून घेऊ. तर या मिरच्याचे जे नखे आहे ना त्या मी काढून घेतलेल्या.
थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण याला प्रेस करू, म्हणजे त्याच्या आतमध्ये छान तेल जातं आणि आपल्या मिरच्या ज्या आहे अशा थोड्या मस्त कडक होतात, अशा फुटल्या गेल्या पाहिजे, त्याचा कुचकारा तयार झाला पाहिजे. खूप थंड तेलामध्ये पण नाही टाकायचं मिरच्या, नाहीतर त्या वातड राहतात. तेल थंड झाल्यानंतरच ह्या मिरच्या वाढायच्या, गरम गरम नाही वाढायचं.
इथे आपली बाजरीची खिचडी, त्यासोबत कढी आणि छान अशी तेल मिरची तयार आहे. गरमागरम सर्व करून एन्जॉय करा.
तर तुम्ही हे तिन्ही मेनू एकदा नक्की ट्राय करा या सीझनमध्ये आणि नेहमीप्रमाणे आवडले तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.